महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र टायपिंग परीक्षा G C C T B C परीक्षेचं वेळापत्रक, त्याचबरोबर हॉल तिकीट, प्रवेशपत्र उपलब्ध करण्यात आलं आहे. पाहू शकता यामध्ये प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत इंग्रजी तीस व चाळीस शब्द प्रति मिनिट शासकीय संगणक टायपिंग प्रमाणपत्र G C C T B C अठरा जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने राज्यभरातील एकूण दोनशे बावीस परीक्षा केंद्रांवर घेण्यात येणार आहे. तर यामध्ये पाहू शकता इंग्रजी टायपिंग परीक्षेतील विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र रा परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर संस्था लॉग इनद्वारे दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. संबंधित संगणक टायपिंग संस्थाचालकांनी त्यांच्या संस्थेतील सर्व परीक्षार्थींची प्रवेशपत्र संकेतस्थळावरून डाउनलोड करून त्यावर विद्यार्थ्यांचा अद्ययावत फोटो चिटकवून या फोटोवर पाहू शकता संस्थेचा शिक्का व स्वाक्षरीसह संबंधित परीक्षार्थ्यांना त्वरित प्रवेशपत्र वितरित करायचे आहेत. पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर log in I D, institute log in I D आणि पासवर्ड टाकून प्रवेशपत्र डाउनलोड केले जाऊ शकतात. प्रवेशपत्रातील दुरुस्तीकरता यापूर्वीच संधी देण्यात आली असल्यामुळे विद्यार्थ्याचे नाव, आडनाव, वडिलांचे नाव, पतीचे नाव, आईचे नाव, विषय बदल, फोटो बदल इत्यादी कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करून दिली जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर पाहू शकता सदर परीक्षेत प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना विद्यापीठ परीक्षा, स्पर्धा परीक्षा, I T I परीक्षा इत्यादी परीक्षा असल्यास बॅच बदलण्यासाठी सर्व संस्थाचालकांना त्यांच्या लॉग इनमध्ये लिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. हे लिंक पाहू शकता अकरा जून दोन हजार पंचवीस ते बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सहा वाजेपर्यंत उपलब्ध असेल. बॅच बदलण्यासाठी या लिंकचा वापर अनिवार्यपणे करणं आवश्यक आहे. इतर कोणत्याही माध्यमाद्वारे ईमेल, व्हॉट्सॲप, टपालाने बॅच बदलण्यासाठीची विनंती अर्ज स्वीकारले जाणार नाहीयेत याची सर्व संस्थाचालकांनी नोंद घ्यायची आहे. बॅच बदलण्यासाठी लॉग इनमध्ये नोंद करताना पाहू शकता इतर परीक्षांचे विद्यापीठ स्पर्धा परीक्षा, I T I परीक्षा प्रवेशपत्र तसेच संगणक टायपिंग परीक्षेचे प्रवेशपत्र केवळ अपलोड करायचे आहे. यानंतर कोणत्याही दिवशी परीक्षेला बसायचे आहे याबाबत दोन तीन प्राधान्यक्रम तारखा द्यायच्या आहेत. यामध्ये पाहू शकता लॉग इनद्वारे प्राप्त अर्जावर पंधरा जुलै दोन हजार पंधरा जून दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत निर्णय घेण्यात येईल. आता यामध्ये पाहू शकता संस्थाचालकांना लॉग इनद्वारे अवगत करण्यात येईल. एकदा बॅच बदल दिल्यानंतर संबंधित विद्यार्थ्याच्या सुधारित बॅचमध्ये प्रवेश करता येईल, परीक्षा घेता येईल.
विद्यार्थ्यांना पाहू शकता तीस मिनिटे आधी परीक्षा केंद्रांवर हजर राहणं आवश्यक आहे. सुरुवातीला विद्यार्थ्यांचे ओळखपत्र तपासणे हे सुरू असेल. पाहू शकता या संदर्भात डिटेलमध्ये सगळ्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर पाहू शकता परीक्षा सुरू होण्यापूर्वी चार मिनिट आधी ट्रायल पॅसेजची लिंक बंद करण्यात येईल. म्हणजेच विद्यार्थ्यांना बॅचच्या वेळी प्रवेशच्या वेळी पाहू शकता साडेआठ ते आठ छप्पन्न, दहा पस्तीस ते दहा छप्पन्न, बारा पंचेचाळीस ते एक अकरा आणि दोन पन्नास ते तीन अकरा, चार पन्नास ते पाच अकरा या वेळेतच सराव उतार्याचे प्रॅक्टिस पॅसेजचं टायपिंग करता येणार आहे. त्या अगोदरचे जे सराव आहे तो करता येऊ शकतो. यामध्ये पहिल्या सत्रामध्ये नऊ वाजता सुरू होईल, दुसरं सत्र अकरा, तिसरं सत्र एक पंधरा आणि चौथं सत्र तीन पंधराला आहे. तर शेवटचं सत्र यामध्ये देण्यात आलं आहे. पाच मिनिटांचा वेळ आपोआप कमी केलं जाईल. डिटेलमध्ये सगळी माहिती अधिकृत जे प्रसिद्धीपत्रक आहे या प्रसिद्धीपत्रकामध्ये जारी करण्यात आली आहे. अशा पद्धतीने ही G C C T B C typing जी आहे तीस शब्द प्रति मिनिट आणि चाळीस शब्द प्रति मिनिटसाठीची ही पाहू शकता. यामध्ये तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत, त्यानुसार ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. अठरा जून ते चोवीस जून दोन हजार पंचवीस विविध सत्रांमध्ये आयोजित करण्यात आली आहे. तुमचं हॉल तिकीट तुमच्या संस्था चालकाकडून तुम्ही प्राप्त करू शकता. त्याचबरोबर या संदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.